बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. ही निवडणूक थेट आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वीच बाजार समितीत नवीन सभापती विराजमान होईल. बार्शीच्या सहकार क्षेत्रात आमदार दिलीप सोपल यांचे दीर्घकाळ वर्चस्व राहिलं आहे. पण दोन हजार चौदा नंतरच्या काळात माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी सहकारात सक्रिय हस्तक्षेप करत आपला प्रभाव निर्माण केला. विशेषतः दोन हजार एकोणीस नंतर राऊत गटानं बाजार समिती, सोसायट्या आणि सहकारी संस्थांमध्ये आपली चांगली पकड वाढवली आहे. या पार्श्वभूमीवर बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीची ही निवडणूक दोन्ही नेत्यांसाठी प्रतिष्ठेची आणि ताकद दाखवण्याची संधी ठरणार आहे. यामुळे बार्शी सहकाराचा खरा राजा कोण हे स्पष्ट होणार आहे. प्रारूप मतदार यादीवर एकूण अठ्ठ्याहत्तर हरकती प्राप्त झाल्या आहेत. आज हरकती दाखल करण्याचा अंतिम दिवस होता. या हरकतींच्या अनुषंगाने निवडणुकीची लढत अधिक चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट होत आहे.